नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Envision M P S सीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Indian Councils Act of अठराशे एकसष्ट, अठराशे ब्याण्णव आणि एकोणीसशे नऊ यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. हे कायदे भारतीय घटनात्मक इतिहासातील महत्त्वाचे टप्पे असून M P S C आणि U P S C दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी दिलेल्या प्रश्नाची उत्तरं कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारला हे लक्षात आलं की भारतीय प्रशासन सुरळीत चालवण्यासाठी भारतीयांचा सहभाग आवश्यक आहे. याच विचारातून पॉलिसी ऑफ असोसिएशन म्हणजेच भारतीयांना प्रशासनात सहभागी करून घेण्याचे धोरण स्वीकारण्यात आले. या धोरणानुसार ब्रिटिश संसदेने अठराशे एकसष्ट, अठराशे ब्याण्णव आणि एकोणवीसशे नऊमध्ये तीन महत्त्वाचे कायदे संमत केले. यापैकी Indian Councils Act of अठराशे एकसष्ट म्हणजेच अठराशे एकसष्टचा भारतीय परिषद कायदा हा भारतीय घटनात्मक आणि राजकीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. आता आपण अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्याच्या मुख्य तरतुदी पाहू. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्यानं कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत भारतीयांचा सहभाग सुरू केला. या कायद्यानुसार व्हाईसरॉयच्या विस्तारित कायदे मंडळात काही भारतीयांना गैरशासकीय सदस्य म्हणून नामनिर्देशित करण्यात आले. अठराशे बासष्टमध्ये तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड कॅनिंग यांनी तीन भारतीयांची नियुक्ती केली. ते होते बनारसचे राजा, पाटियालाचे महाराज आणि सर दिनकरराव. हीच भारतामधील प्रतिनिधी संस्थांची सुरुवात होती. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्याने विकेंद्रीकरणाची प्रक्रिया देखील सुरू केली. बॉम्बे आणि मद्रास प्रेसिडेन्सींना पुन्हा कायदे करण्याचे अधिकार देण्यात आले. यामुळे सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ॲक्टपासून सुरू झालेली आणि अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टमध्ये शिखरावर पोहोचलेली केंद्रीकरणाची प्रक्रिया उलटली. या कायदेविषयक अधिकारांच्या हस्तांतरणामुळे एकोणावीसशे सदोतीसमध्ये प्रांतांना जवळपास पूर्ण अंतर्गत स्वायत्तता मिळाली. या कायद्याने नवीन प्रांतिक कायदे मंडळांची स्थापना केली. बंगालमध्ये अठराशे बासष्टमध्ये, नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रांतात अठराशे सहासष्टमध्ये आणि पंजाबमध्ये अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्रांतिक कायदे मंडळांची स्थापना करण्यात आली. अठराशे एकसष्टच्या भारतीय परिषद कायद्याने पोर्टफोलिओ सिस्टमला अधिकृत मान्यता दिली. ही प्रणाली अठराशे एकोणसाठमध्ये लॉर्ड कॅनिंग यांनी सुरू केली होती. या अंतर्गत व्हाईसरॉयच्या परिषदेतला प्रत्येक सदस्य एक किंवा अधिक खात्यांचा प्रमुख असायचा आणि त्या खात्याशी संबंधित अंतिम आदेश स्वतः जारी करू शकत होता. तसेच या कायद्याने आपत्कालीन परिस्थितीत व्हाईसरॉयला कायदे मंडळाच्या संमतीशिवाय अध्यादेश काढण्याचा अधिकार देण्यात आला. अशा अध्यादेशाची वैधता सहा महिने इतकी होती.
आता आपण अठराशे ब्याण्णवचा भारतीय परिषद कायदा पाहूया. अठराशे ब्याण्णवच्या भारतीय परिषद कायद्यानं केंद्रीय आणि प्रांतिक कायदे मंडळांमधील गैरशासकीय सदस्यांची संख्या वाढवली. मात्र तरीही शासकीय सदस्यांचे बहुमत कायम ठेवण्यात आले. या कायद्यानं कायदे मंडळांच्या अधिकारांमध्ये वाढ केली. त्यांना बजेटवर चर्चा करण्याचा अधिकार आणि कार्यकारी मंडळाला प्रश्न विचारण्याचा अधिकार देण्यात आला. मात्र बजेटवर मतदानाचा अधिकार देण्यात आलेला नव्हता. अठराशे ब्याण्णवच्या कायद्यानं मर्यादित आणि अप्रत्यक्ष स्वरूपाची निवडणूक प्रक्रिया सुरू केली. केंद्रीय कायदे मंडळासाठी व्हाईसरॉय, प्रांतिक कायदे मंडळे आणि बंगाल चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या शिफारशीवर सदस्यांची नियुक्ती करीत असे. प्रांतिक कायदे मंडळासाठी राज्यपाल, जिल्हा बोर्ड, नगरपालिका, विद्यापीठं, व्यापारी संघटना, जमीनदार आणि चेंबर्स यांच्या शिफारशीवर नियुक्ती करीत असे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कायद्यात इलेक्शन हा शब्द वापरण्यात आलेला नव्हता. त्याऐवजी शिफारसीवर नामनिर्देशन अशी प्रक्रिया वापरण्यात आली. आता आपण भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ बद्दल माहिती घेऊया. हा कायदा मॉर्ली मिंटो रिफॉर्म्स या नावानेही ओळखला जातो. त्या काळात लॉर्ड मॉर्ली हे भारतासाठीचे सेक्रेटरी ऑफ स्टेट होते आणि लॉर्ड मिंटो हे भारताचे व्हाईसरॉय होते. या कायद्याने केंद्रीय आणि प्रांतिक दोन्ही पातळ्यांवरील कायदे मंडळांचा आकार लक्षणीयरित्या वाढवण्यात आला. केंद्रीय कायदे मंडळातील सदस्य संख्या सोळावरून साठ इतकी वाढवण्यात आली, तर प्रांतिक कायदे मंडळातील सदस्य संख्या सर्व प्रांतात समान नव्हती. या कायद्यानं केंद्रीय कायदे मंडळात शासकीय सदस्यांचे बहुमत कायम ठेवले. मात्र प्रांतिक कायदे मंडळांमध्ये गैरशासकीय सदस्यांचे बहुमत मान्य करण्यात आले. या कायद्यानं कायदे मंडळांचे चर्चात्मक अधिकार वाढवले. सदस्यांना पूरक प्रश्न विचारण्याचा अधिकार, बजेटवर ठराव मांडण्याची मुभा देण्यात आली. या कायद्यानं पहिल्यांदाच भारतीयांना कार्यकारी परिषदेत सहभागी करून घेतले. सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेत सामील होणारे पहिले भारतीय ठरले. त्यांची नियुक्ती लॉ मेंबर म्हणून करण्यात आली. एकोणीसशे नऊच्या भारतीय परिषद कायद्यानं मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची व्यवस्था सुरू केली. या अंतर्गत मुस्लिम प्रतिनिधी फक्त मुस्लिम मतदारांद्वारेच निवडले जात. यामुळे या कायद्यानं सांप्रदायिकतेला कायदेशीर मान्यता दिली. म्हणूनच लॉर्ड मिंटो यांना फादर ऑफ कम्युनल इलेक्टोरेट असे म्हटले जाते.
तसेच या कायद्यानं Presidency corporations, chambers of commerce, universities आणि जमीनदार्स यांच्यासाठी स्वतंत्र प्रतिनिधित्वाची तरतूद केली. मित्रांनो, अठराशे एकसष्ट, अठराशे ब्याण्णव आणि एकोणीसशे नऊचं हे कायदे केवळ प्रशासकीय बदल नव्हते, तर ते भारतीय घटनात्मक इतिहासाचे मैलाचे दगड आणि स्वातंत्र्य लढ्याचा भक्कम पाया ठरले. पुढील भागात आपण एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा, एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारतीय स्वातंत्र्य कायदा यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. पण त्यापूर्वी पुढील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा आणि त्याची उत्तरं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, Envision M P S सीला सबस्क्राईब करा आणि अशाच परीक्षाभिमुख व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.